Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस येथील मुख्य ठिकाणावरील जिल्हा परिषदेचे व्यापारी संकुल बनले हगणखुड्डी. बांधकामाला तीन वर्ष होत असूनही लिलाव नाही. दिग्रस येथील जुन्या नगरपालिकेच्या जागी व अत्यंत महत्त्वाच्या व मुख्य ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषदेच्या व्यापारी संकुलाचे लोकार्पण होऊन बांधकाम पूर्ण होऊन तीन वर्ष पूर्ण झालेली असून सुद्धा अद्यापपर्यंत गाड्यांचे लिलाव झालेले नाही. आवाराला फाटक व कोणीही चौकीदार नसल्यामुळे सदर व्यापारी संकुल हगणखुड्डीमध्ये रूपांतरित झाले आहे. याबाबत सविस्तर असे की, यवतमाळ जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग क्रमांक दोन तर्फे तब्बल एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये खर्चून येथील खुल्या जागेवर सव्वीस प्रशस्त दुकानगाडे बांधण्यात आले. तत्कालीन वनमंत्री नामदार संजय राठोड, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कालिंदा पवार व इतर राजकीय पुढारी, अधिकारी व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत अकरा मार्च दोन हजार बावीस रोजी सदर संकुलाचे थाटात लोकार्पण देखील पार पडले. मात्र आज बांधकामाला तीन तर लोकार्पण दोन वर्ष पूर्ण होण्यासाठी काही महिनेच शिल्लक असून सुद्धा सदर गाड्यांचे अद्यापपर्यंत लिलाव झालेले नाही. संरक्षण भिंतीला फाटक व तेथे कोणीही चौकीदार नसल्यामुळे सदर व्यापारी संकुल हगणकुड्डीत रूपांतरित झाले आहे. एवढेच नव्हे तर खाजगी वाहने ठेवण्याचे फुकटचे वाहनतळ व रात्रीचे गैरकृत्याचे केंद्रबिंदू म्हणून सदर व्यापारी संकुल नावारूपाला आले आहेत. विशेष म्हणजे सदर संकुल शहरातील अत्यंत मुख्य मोजक्याच ठिकाणी व शहरातील मुख्य मार्गाला लागून असून उद्योग व्यापाऱ्याच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचे आहेत. दिग्रस शहर व ग्रामीण भागातील असंख्य सुशिक्षित व बेरोजगार युवक तसेच व्यापारी सदर दुकानगाळे लिलावाची मागील अनेक दिवसांपासून वाट बघत आहे. परंतु लोकप्रतिनिधी, संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उदासीन धोरणामुळे सदर संकुलाचे रूपांतर हगणकुड्डीमध्ये झाले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.